breast cancer हा इतका वाढलेला आहे की सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. 30 वर्षाच्या पुढच्या सगळ्या स्त्रियांनी अंघोळ करताना दर काही दिवसांनी सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करायला पाहिजे. सगळ्यात करेक्ट टाईम breast examination करायचा तर तुमच्या पाळीच्या 2 ते 3 दिवसांनंतरचा असतो. तेव्हा आपली छाती कुठल्याही कारणामुळे कोमल नसते. हे सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन कशी करावी? आरशासमोर बघून आपल्या स्तनांचे आकार, त्वचेचा रंग व निपलमधील बदल तपासा. हात वर करून आणि कमरेवर ठेवून स्तनांचा हालचालीमध्ये काही बदल आहे का ते बघा. गाठ आहे का हे बघा. डिम्पलिंग, रेडनेस किंवा निपल उलटले आहेत का हे चेक करा. सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करताना आपल्या हातचा पुढचा भाग वापरायचा. नॉर्मली हे 3 बोटं वापरायची. क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये हे बोटं फिरवायची आणि ह्याच्याने आपलं फक्त स्तनाला टच करून बघायचं की काही कडक वाटतंय का. फक्त स्तन नाही, आपल्या बगलेतील भागाला पण चेक करायचं की काही गाठ किंवा आवरणमध्ये काही वेगळं वाटतंय का. रेग्युलरपेक्षा काहीही वेगळा बदल दिसला तर लगेच जाऊन आपल्या डॉक्टरांना ह्याच्याबद्दल कळवायचं आणि पुढची तपासणी करावी.